नमस्कार.
बाई, तुम्ही गोल्याच्या खायची लय शपथ पाहिजे देवा शपथ लय पाळते.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि सर्वांना जय महाराष्ट्र.
त्याला कोण
तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर.
तुझ्यावर ते डेली कमेंट करत
बघू किती जण आपल्या लाईव्हवर येतात. आज आपण लाईव्ह लवकरच घेत आहोत.
भाजी पाहिजे,
तर चला लवकर लवकर लाईव्हला या पटापट पटापट. बाकी सगळ्यांचे जेवण झाले का?
भाजी पाहिजे का डाळ?
आपल्या घरी सगळ्यांचे आता चाललेले आहे जेवण करायला लागले बाकीचे. मी म्हटलं चला आपण घेऊ थोडा लाईव्ह.
इथं कम लागले बघ.
आज कामाला गेलो होतो, त्यासाठी लवकर जेवण बनलं आणि लवकरच आम्ही जेवलोच नाही तर 11 साडे 11 वाजता आम्ही जेवत असतो, पण आज लवकर जेवण झालेलं आहे माझं. तुमचं जेवण वगैरे झाले का? कमेंट करून नक्की सांगा.
ओ पप्पा सांगा ना याला.
लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा. दादू शांत बस. आणि लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट.
माझे फेवरेट आहे सगळं.
तुमचं सगळ्यांचं काय चाललंय पटापट पटापट सांगा लवकर लवकर.
हा.
तर चला युट्यूब फॅमिली लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
तुला म्हणतेस ना काय पाहिजे?
तर चला सगळ्यांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि सर्वांनाच जय महाराष्ट्र.
काय सांग ना काय? भाजी आणि भात. हुकुम बस.
आणि अर्चना ह्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे.
मग बघ मला बोलते तू सुधरेत का नाही हे दोन बोट मला हे ना
तुम्हाला तर माहितच आहे की अर्चनाची लाईव्ह मीच घेत आहे काही दिवसापूर्वीपासून, पण आता कदाचित 2-3 दिवस मी जरा कामात असल्यामुळे मी लाईव्हला येणार नाही.
तू म्हणलीस ना अगं तसंच लवकर रात्र राहू मग मी कुठं बसले झोपूनच
आज मी जरा लवकर घरी आलो होतो, तर त्यासाठी मी लाईव्हला आलेलो आहे. तर चला बघू आपल्या लाईव्हवर किती जण येतील. तर सगळ्याला विनंती लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. सगळ्याचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून पटापट पटापट सगळ्यांनी सांगायचं आहे.
काय किती केले.
मग पुढे केलं राहतो.
आणि आपल्या लाईव्हचं तुम्हाला नोटिफिकेशन येतंय का हेही सांगायचं आहे.
तुला काय बिना तेलाचं नसतंय.
तर चला बहिणींनो भावांनो लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
फालतू.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी
बस ना मग, बस ना मग, बस ना मग.
काय
पटापट
पूर येतात तर बघत जातात.
हो जराशी पण
लवकर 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 सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचंय. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे.
काका म्हणते आज जरा पुरी भाजी द्या.
सगळ्याला विनंती आहे की सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं आहे आणि लाईव्हला लाईक कमेंट नक्कीच करायचे आहे. तुम्ही लाईव्ह माझा महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून बघत आहात नक्कीच तुम्हाला सांगायचं आहे.
देवा शपथ.
तर चला बघू किती जण आपल्या लाईव्हवर येतात. तर
म्हणले जेवण काय नाही, म्हणले पुरी भाजी. म्हणले खरं? म्हणलं हा. खरं पुरी भाजी? म्हणलं हा. मग मी जाऊ जेवू नको घरी. भूमीला लगेच पोटात आणायला.
चला लवकर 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 या लाईव्हला पटापट पटापट. मी बघत आहे 2-3 दिवसापासून आपल्या लाईव्हला खूप कमी जण येत आहेत. तर सगळ्याला विनंती आहे लवकरात लवकर लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. या आपल्या लाईव्हला पटापट पटापट पटापट.
बायला म्हणते दोनच पुऱ्या
तुमचं जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा आणि आपला लाईव्ह महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा, कुठल्या गावातून, कुठल्या तालुक्यातून. खूप छान वाटते तुम्ही जेव्हा सांगताय, लाईव्ह शेअर करताय तर खरंच खूप छान वाटते. लाईक केले त्यासाठी धन्यवाद.
तुम्ही नक्कीच मला मेसेज करा, हाय, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन.
तुझे भा
तुमची कमेंट वाचण्यासाठी मी बसलेलो आहे. आणि सगळ्यांनी प्लीज मराठीत कमेंट करा. एक अधुरी प्रेम कहाणी, वाव, खूप सुंदर तुमचं नाव आहे.
बटाटा.
तुम्ही कुठून आहात? तर मी आहे मुंबईवरून. तुम्ही आपला लाईव्ह पाहताय मुंबईवरून. तर चला, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी नक्कीच लाईक करा.
पाणी.
आपण कुठून माझा लाईव्ह बघताय नक्कीच सांगा. खूप छान वाटून ऐकायला की तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात. तर सगळ्याला विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह तुम्ही माझा कुठून बघताय पहिलं तर हे सांगा, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या तालुक्यातून. हाय, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये शुभमदासजी. आणि विनंती आहे, एक अधुरी प्रेम कहाणी नक्कीच लाईक करा. तुम्ही लाईक केलं नाही वाटते. जेवण झालं का? हो, आत्ताच जेवण झालेलं आहे. जस्ट जेवण करूनच लाईव्हला आलेलो आहे. म्हटलं बसावं थोडा वेळ लाईव्हला, कारण
आज काय काय खाल्लं सगळ्यांनी सांगा लवकर. आज आम्ही पुरी भाजी बनवली.
माझं जेवण झालं आहे. ओके.
पाणी.
तुमची भाषा मुंबईची नाही वाटत, तर मग तुम्हाला माझी भाषा कुठली वाटत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. मी येतोय, येतो, बाय. ओके, चालेल, या, लाईक करून जाऊ आपण. तर सगळ्यांनी लवकरात लवकर लाईक करा आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पटापट पटापट कमेंट करा. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय आणि कहाणी, प्रेमाची कहाणी तुम्ही मला नक्की सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात.
धर बाबा, आम्ही काल जाऊन बसतो.
माझं काम चालू आहे. ओके, चालेल चालेल, काम करून घ्या. Done. Okay, thank you,
ने त्याला दूध पुढं.
thank you like केलंय त्यासाठी. या तुम्ही काम करून. ओके, आपण आहेत थोड्या वेळ अजून थांबणार आहोत लाईव्हला.
ने त्याला दूध पुढं. चल मग.
Rajguru Nagar, Pune. Okay, thank you सांगितल्याबद्दल. तर चला लवकर लवकर लाईव्हला या आणि सगळ्यांनी अशीच कमेंट करा. जशी आता हे ताई आहेत का दादा आहेत मला माहिती नाही, पण सर्वांनीच अशी नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात. तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. पुणेकर नमस्कार. चला लवकरात लवकर लाईक करा, पटापट कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा लवकरात लवकर. झोपा मग. हो, डिसलाईक बाबा, मी आलो. हो, खूप दिवसांनी आले. तुम्ही लाईक केलं नाही, आपल्याला लाईक करा लवकरात लवकर पटकन. आणि बाबा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये.
अरे, ते नाव घेऊ नका, त्याचं नाव घेऊ नका.
नाही नाही, बाबा म्हणतो ना, मी आलो. हो, हॅलो,
त्याची बायको झाली चॅनल.
गावी गेलो होतो.
कोणाचं नाव घेतलं
हो, अच्छा, गावी गेले होते का? 2-3 दिवस झालं आपलं सर्व युट्यूब फॅमिली तुमची वाट बघत होती.
जातो चॅनलचं नाव.
तर चला ठीक आहे, गावी गेले होते, गावातून आले आहात.
तो कुणाला लावायचं? हम्म.
तर चला लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बरेच जण आता आपल्या लाईव्हवर होते, मला वाटतं सगळेजण गेलेले आहेत. तर बघू,
डिलेट झाली.
या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट. आणि तुमचं जेवण झालं का? गावाहून आले तुम्ही आता?
पण युट्यूबला काय प्रॉब्लेम होतो त्यांना?
तेच पैसे देतो.
त्याला काय होतं?
चमकले बाबा. हो, चमकले चमकले. मग सांगा, जेवण झालं का?
दुसऱ्याच आहे ना, सुरतचा आहे ना त्या
हो, आमचं जेवण झालेलं आहे.
काळा सोडून
तुमचं जेवण झालं का नाही सांगा.
कसे?
तुम्ही लाईक केलं नाही तर लाईक करा.
त्याचंच गाणं आहे.
येतो मग मी, बाय, काळजी घ्या मग. हो हो, चला या या या. ओके, ठीक आहे. भेट दिली धन्यवाद आणि लाईक केले त्यासाठी धन्यवाद. तर चला लवकर लवकर या मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
भूमी काय गेला का काय करू डबा ठेवून?
आणि लाईव्ह कोणी लवकर जाऊ नका.
तुला
या आपल्या लाईव्हवर मी बघत आहे तुमच्या कमेंटची वाट. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात? तर चला लवकर लवकर या.
देऊ भाजी? ए पोरा.
अर्चना ताई नमस्कार. अर्चना ताई आता जेवत आहे सध्या.
नमस्कार सर्वांना, मी जेवण करते. जेवण झालं का सांगा.
एक लाईक वर चमकले आणि दुसऱ्या लाईक वर उगवले. <laughs> हो का? नमस्कार. येतो. हो हो, सांगितलं सांगितलं. या या या, निवांत या. तर चला फ्रेंड्स, लवकर लवकर या लाईव्हला. बाकी तुमचे जेवण वगैरे झालेत का सांगा कमेंट करून. मी बघतोय 2-3 दिवस झालं आपल्या लाईव्हला असा काही सपोर्ट भेटत नाही. आपली युट्यूब फॅमिली सर्व कोणी बाहेर चाललंय, कोणी कुठे चाललंय, काही समजतच नाही. का युट्यूब आपला लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही का नोटिफिकेशन येत मला तेच काही कळत नाही. बाकी सांगा तुम्ही. एकदम ओके आमचं चाललंय, तुमचंच काय चाललंय सांगा.
400 रुपये भेटले
उद्या येईल मी. ओके ओके, चालेल चालेल, उद्या नक्कीच या.
त्या दिवशी पाण्याचे.
तुला भेटले काय केलं तुझं? पप्पाला माहिती
तुझा
जावा लागते ना हो गावी. हा, गावाला तर जावंच लागते. आता गावाला आपल्याला शेतीबाडी करावं लागते, जाऊन गावाला
काय म्हणली?
पैसे द्यायला.
काय म्हणली?
सगळं राऊंड मारावं लागते, बघून यावं लागते.
ते पैसे पंचायतीचे.
तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या.
अर्चना
लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
अर्चना घरी पैसे पण
तुमचं जेवण वगैरे झाले का सांगा.
बोलली नाही, ओळखून जाते माणूस पैसे कसं.
हा, नाही बरोबर आहे. गावाकडे तर जावंच लागते, सगळ्यांनाच जावं लागते गावाला कधी ना कधी.
अर्चना पैसे रविवारी पण नाही नाना
तर चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट.
याला घेऊन जाणार.
बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा पटकन.
व्हिडिओ करू आता भूमीला घेऊन जातो.
पप्पा आणि बा
व्हिडिओ पायाला कसं
जेवण वगैरे झाले का तुमचे? नांदेड.
दाद्या माझ्यासोबत येशील?
हो, नांदेड गाव आहे का?
ए, माझ्यासोबत येशील चर्चाला?
मी पण गेलो होतो नांदेडला लॉकडाऊनच्या नंतर, म्हणजे लॉकडाऊन खुलल्यानंतर नांदेडला गेलो होतो मी.
नको मग, आपण तिथले काय काय खायला भेटते रविवारी.
खूप छान आहे नांदेड, बी बघण्यासारखं आहे नांदेडला.
बरं भेटते खायला. येशील
आम्ही 2-3 दिवस होतो त्या साईडला.
रविवारी? काय
काय काय भेटतंय?
मी करतो थोड्या वेळाने, चालेल.
तुम्हाला नको नको.
तर चला लवकर लवकर लाईव्हला या, पटापट पटापट पटापट.
काय
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
भात भाताने भात लागला.
बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा लवकर लवकर.
याचे पाय
जेवण अच्छा. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा पटापट पटापट. युट्यूब फॅमिली, बाकी सगळ्यांचं काय चाललंय? तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा. अजून तर आपल्या लाईव्हवर फक्त दोघं जण आहेत. आता बघू किती जण जॉईन होतात. आताच बरेच जण जॉईन होते पण ते सगळे गेले वाटते.
ऐका ना,
तरी थांबू थोड्या वेळ, बघू किती जण येत आहेत. तर विनंती आहे सगळ्याला लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. लाईव्ह करून बघताय लवकरात लवकर कमेंट करून सांगा आणि लाईव्ह होऊन जाऊ नका प्लीज.
What is this? ऊन का
सगळ्यांनी विनंती आहे तुम्हाला.
उसे हा मग नाही ना लब कोणा देवी ना लब जाऊ शा सॉरी जाऊ हळाला शा येसू नको ना मग
पास बुलाती है.
तुला तरी सहा एका जाऊ द्या तुका आता भूक
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज. सगळ्याला विनंती आहे लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
नालाची
बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा.
दिगा
तुमचे जेवण वगैरे झाले का लवकर लवकर सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय काय नाही.
हो.
लाईव्ह सगळ्याला विनंती आहे, लाईव्ह आपला लाईक करा प्लीज. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय?
तांदळाचं पाणी पण टाकते. त्याला सुक्क ठेवायचं नाही, टाकावं लागतं पाणी.
तुम्ही कुठून आहात? हाय हाय, जेवण झालं का?
वाट बघते ते पाण्यात.
तुमचे भाषा मुंबईची नाही वाटत. बर ठीक आहे.
तिथे बघ घाण आहे, झाडू घे.
माझं जेवण झालं, मी येतोय, बाय. ओके, माझा काम चालू आहे. डन. राग नका मानू, असं काहीच नाही. राज पुणे, पुणेकर नमस्कार, येतो मी. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. मी येतो थोड्याच वेळाने, मी करतो थोड्या वेळाने जेवण. बरं चला ठीक आहे. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा कमेंट करून प्लीज. सगळ्याला विनंती आहे. आणि <clears throat>
सगळं झालेलं दाखवते.
चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट.
त्यांची मालिका काढायला कोणच नाही.
चला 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 लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्ह कुठून बघताय सांगा. अजून आपल्या लाईव्हवर कोणी जॉईन झालेलं नाही, तर बघू किती जण आपल्या लाईव्हवर जॉईन होते तर
बनवते ते काय थोडी नाही.
ते मास्क पण घालून बनवतात ना.
नक्कीच.
मग जेवायचं
तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
जेवायचं वाटतं तुझा पाणी.
या लवकरात लवकर आपल्या लाईव्हला आणि नक्कीच सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. मी वाट बघतोय तुमची आपल्या लाईव्हला जॉईन करण्याची. आतापर्यंत आपल्या लाईव्हला कोणीच नाही, सगळेजण गेलेले आहेत आपल्या लाईव्हून. तर सगळ्यांना विनंती आहे लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. तर चला पटापट पटापट या लाईव्हला बरं. लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट.
लवकर या, लवकर या. काय मला बोलताय ना? तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर.
सगळ्याचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा.
सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा.
ना.
नाही करा, नाही करा.
या लवकर लवकर लाईव्हला. तुमचं काय चाललंय काय नाही, आपला लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी बघतोय आपल्या लाईव्हवर कोणी अजून आलेलं नाहीये, तर बघू अजून थोडा वेळ आपल्या लाईव्हला कोणी येते का तर.
आता पाणी देऊ का नको देऊ? नको बाई, खाई ना तू संविधानचं बरं का.
कारण की काय होतंय लाईव्हचं मलाच काय कळतच नाही. लाईव्हचं लाईव्हला कसं काय कोणी येत नाही तेच काय समजा नाही मला आता.
संविधानचं नाही खाल्लं दुसरं खाल्लं.
या लवकर लवकर, <clears throat> आपला लाईव्ह चालू आहे, लवकरात लवकर या लाईव्हवर पटापट.
अंगावर पाणी पडलं लय मार खाल्लं.
पाणी देते ना, हळू चालू करायचं, लगेच बंद करून टाकायचं. अर्धा वेळ
ताट सोडून ताट
चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. लाईक करा, लाईव्ह लाईक करा प्लीज. सगळ्यांनी जाऊ नका लाईव्ह. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. तुम्ही कमेंट व्यवस्थित करा, तुम्ही कुठून माझा लाईव्ह बघताय नीट कमेंट करा, नाही तर तुम्ही आपल्याला येऊन चालते होऊ शकतात. <clears throat> या लवकर लवकर पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय पटापट सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले का, बाकी तुमचं काय चाललंय?
मग आपली नवीन चादर नेऊ का बाईची? रात्री आईने घेतलेली नेऊ का नको ग?
चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. <clears throat> तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा.
त्यांचे
ठेवून यायचं.
हा ती देते.
<clears throat>
अशी एक आहे ना तिथं तुझी.
लाईक करा पटापट लाईव्हला आणि लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा पटकन.
उशी ती निळे नको देऊ.
ते आईने घातली.
या लवकर लवकर लाईव्हला आपल्या पटापट.
दुसरी.
आणि महाराष्ट्रात राहता तर महाराष्ट्रासारखीच कमेंट करा.
मग ही कोणी घातलेली? आई मग त्याला काय?
ती दुसरी चांगली दिसते मला.
चला लवकर लवकर या लाईव्हला, लाईव्ह लाईक करा प्लीज.
ती चांगली दिसती. ती नवीन वाली.
लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि दुसरी
निळ्या कलरची ना.
तुमचे जेवण वगैरे झाले का?
हिरवी कलरची नाही का अजून ती?
ती कशाला?
या लवकर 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 लवकर. सर्व युट्यूब फॅमिलीला विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या
आता घेतलेली त्याला काय?
आता आली.
चॅनलवर जॉईन व्हा, लाईक करा, कमेंट करा.
हा, ती होय.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. मी तुमची वाट पाहतोय, तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. तुम्ही माझा लाईव्ह आपल्या कुठल्या
पण ती पुरत नाही म्हणून.
निळीची एक घातली.
महाराष्ट्रातल्या तालुक्यातून बघत आहात नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर. बाकी सगळ्यांचे जेवण झाले का? आता जेवण तर झालेच असतील, कारण की 10 वाजलेले आहेत. आपल्या लाईव्हला थोडं लेट झालेलं आहे.
लेट नाही झालं, लवकर आलं.
नाही नाही, लेटच झाले. आपण ह्या टायमाला आता लाईव्हच बंद करायचा. 8-9 ह्या टायमाला लाईव्ह घ्यायचा,
कुठे ठेवली चादर?
11ला आलतो रात्री.
कुठे ठेवली मम्मा?
8-9ला लाईव्ह.
कुठे ठेवली?
तुझंच आहे.
तर चला या लवकर लवकर लाईक करा.
दे ना.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा पटापट. जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा लवकर लवकर.
रब्बर. रब्बर कुठे? उद्या शाळेला सुट्टी आहे. उद्या काय तरी.
या लवकर लवकर लाईव्हला आपल्या पटापट पटापट.
रबर.
आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा.
चल मी दे ना मला रबर.
तर या मित्रांनो, सगळ्यांनी सगळ्याला विनंती आहे आपल्या लाईव्हला
दे ना कुठे मी जेवायला.
मला तर निळेच आवडत,
लवकर लवकर या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
पण मम्मीचं ऐकून
तिथे पाणी थोडं गिलासात मला रे, घसा बसला माझा.
बोलो बोलो.
नाही नाही, तेल खाल्लं ना ते सण व्हायना मला आता. सांगतोय तेल कमी कमी टाका, ते काय वैताग आला ते सांगून सांगून. या लवकर लवकर पटापट पटापट.
आपला एक दिवस गेला की काय मोठेपणा येतो का काय? पाणी सांडायला अंगावर काम पडत फोडीन मी.
माहिती आहे मला. चांदाच लागलाय.
आणि चाळण नको करू असं, हाताने कर ना, हाताने.
बंद करतेस का याला?
हा.
तसंच केलं तरी पडतं याला.
तर चला आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय
त्या पाय बघ काय.
लवकर लवकर या लवकर लवकर. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा.
मला काय?
चला मित्रांनो लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह कुठून बघताय सांगा पटापट कमेंट करून. तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
कुठं झोपणार आज तुम्ही?
या लवकर लवकर पटापट पटापट पटापट.
इथं झोप नाही.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय तुमचं? अजून आपल्या चॅनलवर कोणी आलेलं नाही, तर बघू किती जण आपल्या चॅनलवर येतात.
गार जुत्ता आलं. तुला लय चापऱ्या त्यांच्या.
हो ना.
चला लवकर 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 या बरं पटापट.
त्या लग्नाला आली असती काय झालं असतं.
येणार आहे त्या म्हणून आले असेल.
चल ग.
चला युट्यूब फॅमिली पटापट पटापट या लाईव्हला.
दुसऱ्या मम्मी तर
आपल्या अजून लाईव्हला कोणी आलेलं नाही, तर बघू अजून 5 ते 10 मिनिटं बघणार आहे मी लाईव्हला कोणी येते का नाही, तर लाईव्ह जाऊ नका.
ये सगळी.
तर सगळेच आपल्या लाईव्ह जात आहेत, बघू थोडा वेळ वाट.
चल पप्पा, गुड नाईट. मामा, गुड नाईट.
झोप नाही का?
तर लाईक करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर लवकर, लाईव्ह वर या पटापट.
चल गुड नाईट. चालेल मम्मा, दार लावून घे.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
गुड नाईट सर्वांना.
ए, तुझ्या भात लावून दार.
मी वाट बघत आहे तुमच्या लाईव्ह वर येण्याची आणि तुम्ही मला कमेंट करून सांगण्याची की तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघता.
अरे नाही केला.
गुड नाईट सर्वांना, दार लावून घे. काकी, भात केला असेल तर येईल, नाही तर मग नाही. नको तुम्हाला दार लावून. नको मम्मा, लावून दे सगळ्याला. Good night.
रे भिवा या लवकर लवकर.
पाणी मला भात
आ?
पाणी भरायचे.
ला ला ला. काय कर तिथं असं तांब्या लाव, मी तुला सांगतो, आणि असं नुसतं असं खटकन माझ्यावर.
तुम्हाला माझा आवाज कधी बसलेला नाही दिसला या 5-6 दिवसात.
हा मग तेच कारण आहे ते तेलकट खाल्ल्याचं.
कशाला ते आता बनवलंय मी.
युट्यूबला सर्च कर, तू युट्यूबला सर्च कर ना, याच्या आधी बी तू तेलकटच करतेस भाजी, त्याच्यामुळे ते तसं होतंय आपल्याला.
ह्याच्या आधी नाहीतर तेलकट खातच नाहीत ना तुम्ही.
एवढं तेलकट पुरीमध्ये दुनियाभरचं तेल, त्याच्यात बी दुनियाभरचं तेल.
पुऱ्यात तर तेल ऑलरेडी असते हो.
बघ माझा आवाज का म्हणून आलता तेव्हा कसा होता, आता कसा झालाय.
मग काय करा माहितीये का, बाहेरून एक दगड आणा आणि माझ्या डोक्यात टाका.
आता ते मिठाच्या पाण्याने गुळण्या करायला लागते ना आपल्याला. तर चला लवकर लवकर या लाईव्हला आपल्या पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर कमेंट करून सांगा आणि लाईव्ह कोणी जाऊ नका, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
तुम्हाला फक्त ना
सगळ्याला विनंती आहे पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून बघत आहात कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. सगळ्याचे जेवण वगैरे झाले का सांगा लवकर लवकर. गेलं चॅनल आपलं वाटतं यार, खेळ आटपला याचा. काय असं होतं काय माहिती, काय समजतच नाही मी. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर प्लीज, सगळ्याला विनंती आहे. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आता ज्येष्ठ 10 वाजलेले आहेत, काहीच नाही, लाईव्हवरच कोणी येत नाही तर काय फायदाच नाही.